सध्या क्रिकेटपटूंपासून ते बॉलिवूड अभिनेत्यांपर्यंत त्यांच्या लव्ह लाईफबद्दल अनेक गोष्टी आपल्या कानावर पडत आहेत. एकीकडे एखाद्याचा घटस्फोट होत असेल तर दुसरीकडे ब्रेकअपची समस्या सुरू असते. काही सेलिब्रिटी त्यांची लव्ह लाईफ खाजगी ठेवतात, मग एकमेकांना डेट करत असल्याच्या बातम्या पसरल्या तरी देखील ते त्या गोष्टींवर पब्लिकली भाष्य करण्यास टाळतात. दुसरीकडे असे जोडपे आहेत जे संपूर्ण जगासमोर त्यांचे नाते स्वीकारतात. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री tamannaah bhatia आणि अभिनेता vijay varma यांच्या ब्रेकअपच्या बातम्या आल्या होत्या. या जोडप्याने त्यांच्या इंस्टाग्राम फीडमधून एकमेकांचे फोटो काढून टाकल्यानंतर त्यांच्या ब्रेकअपची चर्चा चांगलीच सुरू झाली. त्यानंतर तमन्ना आणि विजय यांच्या जवळच्या एका व्यक्तीने इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत हे जोडपं काही आठवड्यापूर्वीच वेगळे झाल्याचा खुलासा केला. मात्र यानंतर त्यांच्या चाहत्यांमध्ये खळबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. इतकेच नाही तर चाहत्यांना या जोडप्याचे वेगळे होण्यामागचे कारण जाणून घेण्याचीही उत्सुकता होती. पण यामागचं नेमकं कारण काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. tamannaah bhatia तिच्या ग्लॅमरसाठी ओळखली जाते. हिम्मतवाला, बाहुबली, एंटरटेनमेंट यासारख्या चित्रपटात तिने उत्कृष्ट अभिनय केले होते. दोन हजार बारा मध्ये एका जाहिरातीत tamannaah bhatia आणि विराट कोहली एकत्र दिसल्यानंतर तमन्ना आणि विराट यांच्यात संबंध जोडण्यात आले होते. पण यावर तमन्नाने स्पष्ट केलं होतं की जाहिरातीच्या शूटिंग दरम्यान तिचे विराटशी फार कमी बोलणे झाले आणि त्यानंतर त्यांच्यात कधीही बोलणे झाले नाही किंवा ते दोघे भेटलेही नाही. पण आता मात्र दोन हजार तेवीस मध्ये नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेला चित्रपट लव्ह स्टोरीज टू नंतर तमन्ना आणि विजयचे रिलेशनशिप सुरू झाले. या चित्रपटात त्यांचे इंटिमेट सीन सुद्धा आहेत. एका मुलाखतीत विजयने सांगितले होते की या चित्रपटाने त्यांच्या प्रेमकथेत मोठी भूमिका बजावली आहे. मुलाखतीत त्याने असेही नमूद केले की त्यांनी त्यांच्या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान डेट करायला सुरुवात केली नव्हती, पण प्रत्यक्षात ते एका प्रायव्हेट पार्टी दरम्यान भेटले होते, जी विजयने स्वतःच आयोजित केली होती, ज्यामध्ये फक्त चार लोकांचा समावेश होता. विजयने तमन्नाला सांगितले की त्याला तिच्यासोबत अधिक वेळ घालवायचा आहे. एका महिन्यापेक्षा कमी कालावधीनंतर त्यांची पहिली डेट झाली. त्यांनी दोन वर्ष एकमेकांना डेट केलं. ज्यावेळी हे दोघेही एकमेकांना डेट करू लागले त्यावेळी या दोघांना ट्रोल करण्यातही आलं होतं. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये लग्न करणार अशी अफवा मीडियामध्ये सुरू झाली. या अफवानंतर हे जोडपे वेगळे झाले. ब्रेकअप नंतर नेटकऱ्यांनी या ब्रेकअप मागे तमन्नाला त्यांच्या नात्यात सर्व काही तिच्या इच्छेनुसार व्हायला हवे होते असं कारण असल्याचं वाटलं.
पण त्यांच्या ब्रेकअपचे खरे कारण वेगळेच आहे. सियासत डेलीने शेअर केलेल्या एका वृत्तानुसार भविष्याबद्दलच्या वेगवेगळ्या विचारांमुळे तमन्ना आणि विजय यांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. या वृत्तात असा दावा करण्यात आला आहे की तमन्ना लग्न करून सेटल होण्यास उत्सुक होती, पण विजय लग्नासाठी तयार नव्हता. लग्नाच्या विषयावरून दोघांमध्ये वारंवार मतभेद होत असल्यामुळे अखेर त्यांचे ब्रेकअप झाले. ते एकमेकांच्या आयुष्यात प्रियकर आणि प्रेयसी नसले तरी देखील चांगले मित्र राहणार आहेत. ह्या जोडप्याने त्यांच्या ब्रेकअपबद्दल अजून तरी काही भाष्य केले नाही. ते अजूनही एकमेकांना इंस्टाग्रामवर फॉलो करतात, पण एकमेकांच्या इंस्टाग्राम फीडमधून त्यांनी त्यांचे फोटो डिलीट केले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई आउटलुकला सबस्क्राईब करा.